You know, I have a dream. मैं एक ऐसा समाज चाहता हूँ जहाँ पे कोई प्रधान ना हो, सब समान हो. अंग्रेजों की गुलामी तो 100 साल पुरानी है. मैं लोगों को उस गुलामी से स्वतंत्र करना चाहता हूँ जो गुलामी 3000 साल पहले की है. अशा दमदार डायलॉगनी सिनेमाचा ट्रेलरची सुरुवात होते. महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्या जीवनावरती आधारित असणारा हा सिनेमा. या सिनेमाचं दिग्दर्शन केलेलं आहे अनंत नारायण महादेवन यांनी, ज्यांनी आधी सिंधुताई सपकाळ नावाची एक बायोपिक केली होती सिंधुताईंवरती. अत्यंत सुंदर सिनेमा होता आणि सेम त्याच पद्धतीने आत्ता देखील म्हणजे बायोपिक करायचा खरं तर हातखंडा आहे त्यांचा. अत्यंत सुंदर सिनेमा होता सिंधुताई सपकाळ आणि आत्ता फुले म्हणजे महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्या आधारित हा सिनेमा असणार आहे. या सिनेमामध्ये PratikGandhi आणि patralekha या दोन अभिनेत्री आणि अभिनेत्यांनी दमदार असे अभिनय या ट्रेलरमधून पाहायला मिळतोय. तर माझी खूप उत्सुकता वाढली, उत्कंठा वाढली आहे की सिनेमा कसा असेल. कारण या सिनेमाचं ओव्हरऑल जर ट्रेलरबद्दल तुम्ही विचाराल तर सुंदर ट्रेलर ज्या पद्धतीने आपल्याला तो पिरियडमध्ये घेऊन जातो, आपल्याला तो इतिहास समोर उभा करतो. खरं तर तो सिनेमा आत्ताच्या ह्याच्यातला वाटतच नाही. मग टेकिंग वाईज असेल किंवा CC असेल, कलर करेक्शन असेल, टेकिंग वाईज असेल, पात्रांचा अभिनय असेल किंवा डिरेक्शन असेल. अर्थात आपल्या महाराष्ट्राच्या, आपल्या देशातले संत महात्मे आणि महापुरुषांवरती आपले जे रिअल हिरो आहेत यांच्यावरती चित्रपट येणं फारच गरजेचं आहे. आणि तो त्यांचा जो इतिहास आहे, त्यांनी जे अखंड जीवन जे आपल्या समाजासाठी वेचलेलं आहे, तर या सगळ्या महापुरुषांवरती सिनेमे यायलाच पाहिजे आणि ते जगभरामध्ये पोहोचले पाहिजे. येत्या 11 एप्रिलला फुले नावाचा सिनेमा येतोय. आवर्जून सहकुटुंब सर्वांनी जा आणि थिएटरमध्ये पहा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही रील शेअर करा, लाईक करा आणि कमेंट करा. संपूर्ण रिव्ह्यू लवकरच the mirror film Alibag या यूट्यूब चॅनलवरती येईल. तत्पूर्वी.